नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा एक धक्कादायक आणि नवीन प्रोमो समोर आला आहे. आता मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता दामिनी देशमुख प्रियाची चौकशी करते, तेव्हा तिच्या लक्षात येतं की प्रियाने खूप मोठा जे आहे ते गुन्हा घालून ठेवलेला आहे. तर अर्जुन सुद्धा त्याच दिशेने तपास करत असतो. तर मित्रांनो, आता आजच्या भागात पाहायला मिळणार आहे सुरुवातीला की सायली आणि अर्जुन यांच्यात एक छोट्या कॉफीवरून वाद होतो. सायलीचा राग चढलेला असतो, अर्जुन काहीसा शांत राहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता वाद जो आहे तो चिघळतो. त्या क्षणी पोलीस तिथे पोहोचतात आणि अर्जुन जो आहे तो एका मोठ्या अडचणीतून वाचतो. त्याच वेळी दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता दामिनी प्रियाची इकडे चौकशी करत असते. ती खूप खोलात जाऊन प्रियाची चौकशी घेत असते. तिला प्रश्न विचारते, पण प्रियाला वारंवार तेच उत्तर द्यायला लागल्यामुळे वैतागलेली असते ती प्रिया. दामिनी जी आहे ती तिच्या नेहमीच्या पद्धतीने थोडं नाटक करते की समोरचं फोन लावते आणि स्पष्ट सांगते की प्रियाचं अरेस्ट वॉरंट तयार करा. तर मग प्रिया आता जे आहे ते सापडली आहे असं जाहीर करा, तर तिचा चेहराही दाखवा. हे ऐकताच प्रियाची जे असतं ते हे होतं, ती घाबरून जाते. आता आणि सगळं सांगू लागते. विलासच्या मृत्यूच्या वेळी त्या फोनवर मेसेज पाठवण्यापर्यंतचा सगळा तपशील जे आहे ते प्रिया सांगू लागते. आता दामिनीला मात्र धक्का बसतो. तिला आधी वाटत असतं की प्रिया ते खरे आहे, पण ते खोटारडे आहे. तर आता दामिनीला आता सगळं सत्य कळलेलं असतं. तर आता इकडे अर्जुनने मृत्यूची वेळ आणि मेसेजची वेळ टॅली केली तर सगळा मामला उलटू शकतो. त्यामुळे आता ती प्रियाला पुन्हा विचारते की तुला नक्की किती वेळ लागला होता. प्रिया सांगते, साधारण 1 ते 1.25 तास गेला होता. सगळं झाल्यावर मी साक्षीला मेसेज केला, मग पिस्तूल मधुभाऊंच्या हातात ठेवून त्यांच्या बोटांचे ठसे उमटवले. पोलिसांना मेसेज केल्यावर मी बाहेर जाऊन रडत बसले. खूप वेळ गेला होता. दामिनी चिंतेत पडते, कारण की अर्जुनने जे आहे ते हे उघड केलं तर त्याच्या सगळ्या गेमवर पाणी फिरणार असं तिला ती विचारते, तू एवढं केलंस तुला काय फायदा होता? तेव्हा प्रिया सांगते की अण्णा आश्रमाच्या जमिनीवर रिसॉर्ट बांधायचं ठरवलं होतं आणि त्यात तिलाही वाटा मिळणार होता. पण दामिनीला अजून एक मोठा धक्का बसतो. प्रिया ही प्रसिद्ध वकील रविराज किल्लार यांची मुलगी असून सुद्धा एवढं खोटं बोलते आहे. ती तिला विचारते की तू खरंच त्यांची मुलगी आहेस का? तेव्हा प्रिया सांगते की तिलाही त्याच्या काळात समजलं की तिच्या वडिलांनी DNA चाचणी सुद्धा करून खात्री केली होती. तरी सुद्धा दामिनीला विश्वास बसत नसतो की ती खरंच रविराजची मुलगी आहे. ती म्हणते, प्रेम इतकं आंधळं झालं की मुलगी खोटं बोलते आहे हे कळत नाही. यावर प्रिया आणि महिपत एकमेकांकडे पाहतात पण काही लपवतात, कारण की त्यांना सायलीच्या जागी प्रियाला तन्वी म्हणून उभं केलेलं असतं. ही गोष्ट अजून उघड झालेली नसते. आता दामिनीला त्यानंतर कळत असतं की ही नक्की प्रिया वेगळीच आहे, कारण की ही काय त्या रविराजची मुलगी दिसत नाही, कारण की बाप एवढा मोठा वकील आणि ही पोरगी असं करते म्हटल्यावर तिला थोडा शक येतच असतो पहिल्यापासूनच.
तर आता इकडे दुसरीकडे अर्जुनला पोलीस खात्यातून माहिती मिळते आणि त्याच्या लक्षात येतं की विलासच्या मृत्यूची वेळ जी आहे ती मुलांची सिनेमा पाहून परत येणं आणि पोलिसांना मेसेज मिळण्याच्या वेळ या सगळ्यात मोठा फरक आहे. तो आता फॉरेन्सिक रिपोर्ट तपासतो, त्यात हे सर्व दिसून येतं. त्याच्या हाती एक महत्वाचा पुरावा लागलेला असतो, पण अजून आता पुरावे शोधणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, आता त्या दरम्यान अश्विन घरी येतो आणि तन्वीच्या नावाने जोरात हाका मारतो. तो कल्पनासमोर कौतुक करत सांगतो की तन्वी आता आपल्या घरात किती चांगली रुळली आहे. मी तिला घ्यायला तिच्या घरी गेलो होतो, पण ती आधीच इथे आली होती. कल्पना थोडासा चकित होते की ती आली होती तर मला काही माहीतच नाही. तर मित्रांनो, आता विमल लगेचच उत्तर देते की मी इथेच होते, पण ती अजूनपर्यंत घरी आलेलीच नाहीये. तर मित्रांनो, आता प्रिया जी आहे म्हणजेच खोटी तन्वी, ती चांगलं वागण्याचा प्रयत्न करते, पण आता हे लोक कधी घरच्यांना कळणार माहित नाही. पण घरच्यांना जेव्हा कळेल की हिचा नेमका मॅटर काय आहे तर तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकेल हे नक्की. तर तुम्ही ही मालिका पाहताय का मित्रांनो? मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.